सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. यामागचे एकमेव कारण म्हणजे बाजारात घटलेली soyabean पिकाची आवक. यामुळे मागणी वाढलेली आहे. मागणी वाढल्यामुळे soyabean पिकाचे बाजारभाव वाढायला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसामध्ये soyabean पिकाचे बाजारभाव अजून वाढतील असे बाजारातील जाणकारांचे म्हणणे आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चंद्रपूर. आवक 55 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4295 रुपये, तर सर्वसाधारण दर 4095 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक 42 क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये, जास्तीत जास्त दर 4380 रुपये, तर सर्वसाधारण दर 4280 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 39 क्विंटलची, कमीत कमी दर 4070 रुपये, जास्तीत जास्त दर 4275 रुपये, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 3021 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4125 रुपये, तर सर्वसाधारण दर 4062 रुपये. पुढची बाजार समिती आहे चिखली. आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 4892 रुपये, जास्तीत जास्त दर 5300 रुपये, तर सर्वसाधारण दर 4950 रुपये. पुढची बाजार समिती आहे गंगाखेड. आवक 21 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.